नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मंडळी, अलीकडं विविध ठिकाणी होणाऱ्या अपघातामध्ये अनेक निष्पापांचे बळी जात आहेत, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये एक अतिशय हृदयद्रावक घटना घडली. सेवेवर असणाऱ्या माढा तालुक्यातील एका आर पी एफ जवानाला सुसाट आलेल्या एका एक्सप्रेस ट्रेननं समोरून जोराची धडक दिली आणि या दुर्घटनेमध्ये सदर आर पी एफ जवानाचा मृत्यू झाला आहे. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना ही बातमी पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणेच एक नम्र विनंती आहे, आपण जर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या बातम्या फक्त यूट्यूब चॅनलवरच प्रसिद्ध करतो. त्यामुळं पंढरपूर लाईव्हवरच्या बातम्या सर्वात प्रथम पाहण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
आत्ताच्या घडीची अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या जिंतूर रोड रेल्वे स्थानकाजवळ मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे एका ड्युटीवर असणाऱ्या जवानाचा दुर्दैवी अंत झाला आहे. संबंधित जवान जिंतूर रोड येथे पेट्रोलिंग करत होते. यावेळी अचानक समोरून आलेल्या एक्सप्रेस ट्रेननं त्यांना उडवलं. या अपघातात संबंधित जवानाचा जागीच मृत्यू झाला. श्रीकांत वाघमारे असं मृत पावलेल्या जवानाचं नाव असून ते माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथील रहिवासी होते. घटनेच्या दिवशी शनिवारी ते नेहमीप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील जिंतूर रोड रेल्वे स्थानक परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी भरधाव वेगाने आलेल्या के के एक्सप्रेसने त्यांना उडवलं. हा अपघात इतका भयानक होता की श्रीकांत यांचा जागीच मृत्यू झाला. ही अपघाताची घटना उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दौंड लोहमार्ग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. हा अपघात नेमका कसा घडला, त्यांना एक्सप्रेस ट्रेन येताना कशी काय दिसली नाही याचा तपास लोहमार्ग पोलीस करत आहेत. श्रीकांत वाघमारे यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. एक तरुण जवानाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.